tomato rice हा दक्षिण भारतातला झटपट तयार होणारा पण खूपच चविष्ट भाताचा प्रकार आहे. चला तर मग सुरू करूया. तर इथे मी दोन मोठ्या आकाराचे लांबटसे असे टोमॅटो घेतले. याला इथे रोमा टोमॅटो म्हणतात. तुम्हाला जर देशी टोमॅटो मिळाले तर ते घ्या, त्याच्यात रस भरपूर असतो आणि खूप छान चव असते. त्याचसोबत एक छोटासा कांद्याचा तुकडा घेतला आहे, तेवढा जेवढा बारीक चिरता येईल तेवढा चिरून घ्यायचा. आता फोडणीला मोहरी घालायची आणि त्याचसोबत हे मसाले. मसाल्यामध्ये एक एक चमचा चण्याची आणि उडदाची डाळ, एक मोठी लाल मिरची दोन तीन तुकडे करून आणि एक चमचा शोप. शोपेमुळे या भाताला अतिशय उत्तम चव येते तर आणि त्यामुळे आपल्या नेहमीच्या भातापेक्षा चवीला खूपच वेगळा लागतो. हे मसाले थोडेसे भाजले जाईपर्यंत, म्हणजे डाळी तळल्या गेल्या की त्याचा सुगंध सुटतो, तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात कांदा घालूया. आता कांदा मध्यम आचेवर सारखा ढवळत आपल्याला परतायचा आहे, मात्र लाल होऊ द्यायचं नाही. भाजीसाठी कसा आपण लालसर करतो तसा नाही होऊ द्यायचा. कांदा जरासा मऊ झाला की त्याच्यात भरपूर हिंग, हिंग याच्यात भरपूर घालणं आवश्यक आहे, त्याचा खूप छान स्वाद येतो. त्याचसोबत कडीलिंबाची पाने आणि थोडीशी हळद हेही घालून हळद तळली जाईपर्यंत परतून घ्यायचा आणि मग लगेचच टोमॅटो घालायचा आहे. आता हा टोमॅटो पण आपल्याला तेलावर चांगला परतायचा आहे, तरच आपल्या भाताला मस्त चव येईल. टोमॅटो मऊ व्हायला लागला आणि चांगला परतला गेला की याच्यात एक चमचा भर कश-, काश्मीरी चिली पावडर घालायची, त्याच्यामुळे टोमॅटो राईसला मस्त लाल रंग येतो. आणि तुम्हाला तिखट आवडत असेल तर यासोबत अजून साधं लाल तिखटही घालू शकता. त्यासोबत आपण घालूया मीठ आणि चांगलं परतून एकदा आणि झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवायचं आहे. tomato rice चवीला अतिशय उत्तम लागतो आणि मोकळा हवा असेल, मऊ हवा असेल, कसाही करता येतो. आपल्या नेहमीच्या फोडणीच्या भातापेक्षा खूपच वेगळी चव लागते. दक्षिण भारतामध्ये प्रसाद म्हणून हा बऱ्याच वेळा देवळामध्ये प-, दिला जातो, पण त्यात कांदा नाही घालत आणि शिवाय ता-, भात ताजा शिजवलेला असतो. आपण मात्र उरलेल्या भाताचं करणार आहोत. एक तीन चार मिनिटांमध्ये टोमॅटो छान मऊ शिजले होते. त्याच्यात मी कालचा उरलेला भात घातला, हाताने थोडा मोकळा करून घेतलाय आणि आता हा चांगला मिक्स करून घेऊन याला एक छानपैकी वाफ आणायची आहे. आणि थोडा मऊसर असा भात केला की लहान असो किंवा वयस्कर माणसं सगळ्यांना व्यवस्थित खाता येतं. पण जर तुम्हाला मोकळा आवडत असेल तर टोमॅटो थोडं जास्ती शिजवून आणि त्याच्यातलं पाणी आटवून घेऊन मग भात घालायचा, म्हणजे मग छान मोकळा भात तयार होतो. आता मधली वेळ असो, जेवायची वेळ असो किंवा रात्रीचं जेवण, केव्हाही हा भात खायला अतिशय सुंदर लागतो. झटपट टोमॅटो राईसची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. आणि असा टोमॅटो राईस तुम्ही करता किंवा आधी खाल्ला आहे का मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. चला तर मग लवकरच भेटूया.